Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास पौर्णिमेसंबंधी माहिती जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे पौर्णिमा. आता ह्या पौर्णिमेला आपल्याला कुठले असे उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करेल, त्यासोबतच घरातील नकारात्मकता देखील दूर जाईल. कारण जेव्हा घरातील दरिद्रता किंवा अलक्ष्मी बाहेर पडते तेव्हाच खऱ्या अर्थाने लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. आणि लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करावं असं वाटत असेल तर पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीची अतिशय आवडती तिथी आहे. पौर्णिमेसोबतच अमावस्या ही तिथी देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून अमावस्या, पौर्णिमा या दोनही दिवशी जर आपण काही खास सेवा केल्या, काही खास उपाय केले तर निश्चितच त्याचा सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतो. तर या पौर्णिमेला आपल्याला काय काय करायचं आहे किंवा कुठले महत्त्वाचे उपाय करायचे आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला सुरुवात करूया. बघा, पौर्णिमेचं व्रत दर महिन्याला केलं जातं. अशा प्रकारे वर्षभरामध्ये एकूण बारा पौर्णिमा असतात. पौर्णिमेला सत्यनारायण देखील केला जातो. उच्च कोटीची सेवा म्हणजे काय तर सत्यनारायणाची सेवा. त्यामुळे अजूनही तुम्ही पौर्णिमेला सत्यनारायण करत नसाल तर आवर्जून ह्या पौर्णिमेपासून सुरुवात करा आणि दर महिन्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये मांडा. त्यासाठी फार काही लागत नाही, घरगुती पद्धतीने आपण पूजा मांडणी करू शकतो आणि घरामध्येच प्रसाद बनवून आपण घरातील सदस्यांनी जर तो खाल्ला तर निश्चितपणे आपल्याला त्याचा सकारात्मक अनुभव येतो. ही जी सेवा आहे ती खास लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आता पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे किंवा कधी सुरू होत आहे, कधी संपत आहे हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. तर बघा, पंचांगानुसार पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघ पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला सत्यनारायण कधी करायचा हा प्रश्न पडला असेल तर तुम्हाला बारा तारखेलाच करायचा आहे, कारण सत्यनारायण हा आपण प्रदोष काळात करत असतो. आणि प्रदोष काळ म्हणजे काय तर सूर्यास्त अगोदरच्या, सूर्यास्त जेव्हा होतो त्याच्या अगोदरचे जे पंचेचाळीस मिनिट असतात तिथून प्रदोष काळ सुरू होतो, तर सूर्यास्तानंतरचे जे पंचेचाळीस मिनिट असतात तोपर्यंत प्रदोष काळ असतो. तर ह्या कालावधीमध्ये तुम्ही सत्यनारायण करू शकता. त्यामुळे आज करण्याची गरज नाही. ज्यांचं पौर्णिमेचं व्रत असतं त्यांनी देखील उद्या म्हणजेच बारा तारखेला व्रत करायचं आहे आणि पौर्णिमेची जी पूजा मांडणी आहे सत्यनारायणाची ती देखील उद्याच करायची आहे. आता याबाबत तुमचा जो काही गैरसमज होता तो दूर झाला असेल अशी मी आशा करते आणि पुढची जी माहिती आहे ती सांगते. माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. तर चंद्राला देखील आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे. ज्यांच्या पत्रिकेत चंद्रग्रह हा कमजोर असतो त्यांना नेहमी अडचणींना सामोरं जावं लागतं, त्यांना नेहमी मानसिक स्वास्थ्याबाबत अडचणी निर्माण होत असतात. त्यामुळे त्यांनी जर पौर्णिमेला चंद्राच्या बाबतीत काही उपाय केले तर त्याने देखील सकारात्मक असा अनुभव प्राप्त होतो. तर बघा, आपल्याला चंद्राला काय अर्पण करायचं आहे किंवा उपाय कुठले करायचे आहे हे आता आपण जाणून घेऊया. तर उद्या पौर्णिमा आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर नाही शक्य झालं तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठून आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. मुख्य म्हणजे हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही खास ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. त्यातलं पहिलं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या मुख्य दरवाजावर येणार आहे. जो आपला मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जे दुसरं स्वस्तिक येणार आहे ते आपल्या किचनमध्ये येणार आहे. अन्नपूर्णा माता आपल्या किचनमध्ये वास करत असते, म्हणून अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या हळदी कुंकवाची पूजा करायची आहे. आपली जी गॅस शेगडी आहे त्यावर जरी अशा प्रकारचं स्वस्तिक काढलं तरीही चालतं. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या दोन ठिकाणी स्वस्तिक काढायचं. तिसरं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या तिजोरीवर येणार आहे. आता बऱ्याचदा तिजोरी म्हटलं तर काहींच्या घरात असते, काहींच्या घरात नसते. तर जिथे कुठे तुम्ही मौल्यवान वस्तू ठेवतात, महत्त्वाची कागदपत्र ठेवतात, त्या ठिकाणी एखादा जरी ड्रॉवर आपला तसा असेल तर त्या ठिकाणी आपण स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतरचं चौथं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या तुळशी मातेजवळ येणार आहे. तुळशी मातेनंतर स्वस्तिक काढल्यानंतर आपलं जे देवघर आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. शक्यतो ईशान्य कोपरा असेल तर ईशान्य कोपऱ्यात तुम्ही स्वस्तिक काढू शकतात किंवा आपलं देवघर जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर त्याच ठिकाणी देवघराजवळ तुम्ही स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे हळदी कुंकवानेच आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता देवासमोर आपण रांगोळी काढतो तेव्हा रांगोळीने स्वस्तिक काढतो, पण हे स्वस्तिक नव्हे तर आपल्याला हळदी कुंकवाने, मग ते तुम्ही देवाऱ्यावर काढू शकतात. जिथे कुठे देवाच्या ठिकाणी, देव्हाऱ्याच्या ठिकाणी जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी तुम्ही एक स्वस्तिक अशा प्रकारे काढू शकतात. अशा पद्धतीने पाच स्वस्तिक आपल्याला काढायचे आहे. स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक असतं, त्यामुळे स्वस्तिकाला अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे. हे स्वस्तिक काढल्यानंतर मधले जे चार थेंब आहे ते द्यायचे, बाजूच्या ज्या दोन रेषा असतात त्या देखील द्यायच्या. त्यानंतर हळदी कुंकवाने पुन्हा एकदा या स्वस्तिकाची देखील पूजा करायची. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आणि घरामधलं वातावरण कायमस्वरूपी मंगलमय राहण्यासाठी प्रार्थना करायची. तर हा झाला छोटासा स्वस्तिकाचा उपाय. दुसरा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा, तर आपल्याला आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी चंद्रदेवतेकडे प्रार्थना करायची आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे आपलं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी आपण चंद्रदेवतेची आराधना करायला हवी. तर चंद्रोदय संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. तर पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर तुम्हाला चंद्रदेवतेला एक नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य कशाचा, तर तुम्हाला खिरीचा दाखवायचा आहे किंवा दुधाचा दाखवायचा आहे. फक्त दूध घेतलं, त्यामध्ये केशर असेल तर केशर टाकलं, त्यामध्ये साखर असेल तर साखर टाकली तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे दुधाचा एखादा पदार्थ किंवा फक्त दूध जरी असलं तरीही चालेल, पण अशा प्रकारे चंद्रदेवतेला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर ते जे दूध आहे ते आपण चंद्राच्या प्रकाशामध्ये थोडा वेळ ठेवायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिट तुम्हाला त्या ठिकाणी ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर प्रसाद म्हणून ते घरातील प्रत्येक सदस्याने घ्यायचं आहे. बघा, कोजागिरी पौर्णिमेला जसं आपण चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध ठेवतो आणि मग ते प्रसाद म्हणून ग्रहण करतो, तशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे.
जर दर पौर्णिमेला तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर आपला जो चंद्रग्रह आहे तो मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर आपल्याला पौर्णिमेनिमित्त तुळशी मातेला देखील काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये अनेकदा सांगून झालेला आहे, पण नवीन कोणी सबस्क्रायबर असतील तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते किंवा मागे सांगूनही जर तुमच्याकडून अजूनही त्या गोष्टी झाल्या नसतील तर तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकतात. तर आपल्याला तुळशीला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. तुळशी म्हटलं तर विष्णुप्रिया आहे. जेव्हा आपण तुळशी मातेची पूजा करतो तेव्हा विष्णू भगवान प्रसन्न होत असतात आणि जेव्हा विष्णू भगवान प्रसन्न होतात तेव्हा आपोआप माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे तुळशी मातेसाठी देखील पौर्णिमेच्या दिवशी काही खास गोष्टी केल्या जातात. तर त्या कुठल्या आहे? तर तुळशी मातेला आपण कच्चं दूध अर्पण करू शकतो. या व्यतिरिक्त चिमूटभर हळद अर्पण करू शकतो. त्यानंतर लाल रंगाची चुनरी, लाल रंगाचा कलावा, सौभाग्याची एखादी वस्तू जसं की हिरव्या बांगड्या आहे, दोन बांगड्या का होईना आपण आपण तुळशी मातेला अर्पण करू शकतो. जर आपली आर्थिक परिस्थिती थोडीशी चांगली असेल आणि आपण त्या गोष्टी जर करत असू तर आवर्जून तुम्ही तुळशी मातेसाठी साडी, ब्लाऊज पीस, नारळ, त्यावर ज्या काही सौभाग्य अलंकार असतात ते तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकतात आणि अशा प्रकारे तुळशी मातेला ते अर्पण करू शकतात. आता ह्या ज्या काही गोष्टी आपण तुळशी मातेला अर्पण करतो त्या अर्पण केल्यानंतर एकतर आपण त्यानंतर स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला, एखादी महिला जी आहे तिला घरी बोलावून तिला दूध प्यायला देऊन आणि ह्या वस्तू आपण तिला देखील देऊ शकतो. अशा प्रकारे जर आपण सवाष्णीचा मानपान केला तर आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करते. पण ही साडी किंवा हे जे ब्लाऊज पीस आहे ते तुम्हाला स्वतःला वापरायचं असेल तरीही तुम्ही ते तसं करू शकतात, हरकत नाही. पण आर्थिक क्षमतेनुसार जर आपण ह्या सगळ्याच गोष्टी अर्पण करू शकत नसलो तरीही कमीत कमी आपण दोन बांगड्या तर तुळशी मातेला अर्पण नक्कीच करू शकतो. तर त्या दोन बांगड्या अर्पण करायच्या आहे. पुढची पौर्णिमा येईपर्यंत त्या तशाच राहू द्यायच्या, नंतर उचलून घ्यायच्या, एकतर आपण वापरायच्या किंवा एखाद्या सवाष्णाला देऊन टाकायच्या. अशा प्रकारे जर आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या वारंवार केल्या तर निश्चितपणे आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदते. त्यानंतर उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी ईशान्य कोपऱ्यामध्ये आणि मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघर जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर तुम्ही देवघरातच हा दिवा लावा, पण जर देवघर तुमचं ईशान्य कोपऱ्यात नसेल तर तुम्ही एखादा घराचा ईशान्य कोपरा बघून त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. आणि मुख्य दरवाजावर देखील अगदी सकाळी सकाळी आपल्याला अशा प्रकारचा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याकडे नागिलीची पानं असणं गरजेचं आहे. बघा, नागिलीची जी पानं आहे त्याला आपल्या हिंदू धर्मात पूजेमध्ये विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे दोन नागवेलीची पानं घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला हा दिवा लावताना दोन पानं लागणारच आहे. ते कशा पद्धतीने दिवा लावायचा हे बघूया. तर बघा, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर आपल्याला ही दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर स्वस्तिक काढायचं आणि त्यावर हा जो दिवा आहे तो ठेवायचा. दिवा घेताना तुम्ही कणकेचा बनवा, एखादी पंती घ्या, जो तुमच्या घरामध्ये दिवा असेल तो तुम्ही घेऊ शकतात. पण त्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात बनवायची किंवा जी आपली कापसाची वात आहे त्याला लाल रंग लावायचा, म्हणजेच कुंकू लावायचा आणि त्याला लाल करून घ्यायचा. अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा. दिव्याची जी वात असणार आहे ती पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तुम्ही करू शकतात. आता कुठल्या दिशेला लावायचा, तर आपण जेव्हा घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला हा दिवा आला पाहिजे. पण त्या ठिकाणी जर तुम्हाला लावणं शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही ठिकाणी लावू शकतात. फक्त ती दिव्याची जी वात असणार आहे तिचं तोंड मात्र तुम्हाला उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे करायचं आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी आपल्याला मुख्य दरवाजावर अशा प्रकारचा एक दिवा लावायचाच आहे. त्यानंतर देवघरामध्ये देखील आपल्याला एक अशाच प्रकारचा दिवा लावायचा आहे. देवघर म्हणजे काय, तर तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यात असेल तर तुम्ही देवघरात लावा, नसेल तर मग ईशान्य कोपऱ्यात लावा. पण त्या ठिकाणी देखील अशाच पद्धतीचा दिवा लावताना त्या दिव्याखाली आपल्याला नागवेलीची दोन पानं ठेवायची आहे. म्हणजेच विड्याची जी पानं असतात ती दोन पानं ठेवायची आहे, एकावर एक ठेवायची. जे पानाचं देठ आहे ते देवाकडे करायचं आणि जो निमुळता भाग आहे तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यासोबतच लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम, कुंजिका स्तोत्रम, महालक्ष्मी अष्टकम ह्या ज्या काही सेवा आहे, आता प्रत्येक सेवा करणं शक्य होत नाही, पण ठीक आहे, जे काही तुम्हाला करणं शक्य होणार आहे ते तुम्ही नक्कीच करू शकता. तर स्वामी भक्त हो, उपायांसोबत आपल्याला सेवेवर देखील भर द्यायचा आहे. जो सेवा करतो त्यालाच खऱ्या अर्थाने मेवा मिळतो असं म्हटलं जातं. त्यामुळे अशा प्रकारच्या सेवा करा आणि पौर्णिमे तिथीला माता लक्ष्मीला आपल्या घरी बोलवा. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. अशाच प्रकारची नवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.